मुखेड तालुक्यातील मौजे सुगाव बुद्रुक येथे दिनांक 29 ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्यात सुगाव बुद्रुक येथील सरपंच, पोलीस पाटील, चेअरमॅन व गावातील सुजाण नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सुगाव नगरीचे सरपंच सौ भारतबाई गंगनर यांच्या हस्ते सकाळी ठीक 9 वाजता ध्वजारोहण करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले रणजितजी बाराहाडीकर तसेच अमोल वाघमारे, प्रशांत पवित्रे आणि अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर सुंदर असं मार्गदर्शन करून समाजामध्ये जे भेदभाव आहेत ते कसे दूर करता येईल याबद्दल प्रमुख पाहुण्यांनी सुंदर असे मनोगत व्यक्त केलं आहे. या जयंती सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले भारतीय लहुजी सेनेचे रणजित बाराहाडीकर, अमोल वाघमारे, प्रशांत पवित्रे सह इतर मान्यवर उपस्थित होते. या जयंती सोहळ्याचं आयोजन जयंती मंडळाचे अध्यक्ष रविकांत नुरुंदे, सचिव रणजित सोनकांबळे व त्यांचा संच यांनी उत्कृष्टरित्या केलं असून यांना सहकार्य म्हणून लाभलेले बाबुराव वाघमारे, संजय वाघमारे, संजय सोनकांबळे, दत्ता सोनकांबळे, उत्तम वाडीकर, संजय गायकवाड, साहेबराव नुरुंदे वरील सर्वांचं सहकार्य मिळाल्याबद्दल जयंती मंडळाच्या वतीने अध्यक्षांनी आभार व्यक्त केला आहे. तसेच या जयंती सोहळ्यामध्ये काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मुक्रमाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी चोख बंदोबस्त केला होता.
असताना त्यांनी अण्णाभाऊंना जातीच्या मर्यादित न ठेवता एक अण्णाभाऊंना प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही कार्य या ठिकाणी हाती घेतलं आहे, तर तेच कार्य म्हणजे संपूर्ण जातीचे लोक या ठिकाणी उपस्थित राहून अण्णाभाऊंच्या विचारावर या ठिकाणी प्रकाश टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. हेच खरे जयंतीचं खरं सार्थक आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आज सर्व धर्म समभाव या सार्वजनिकरित्या या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करण्यात आलेली आहे. या सर्व सुगाव नगरीतील सर्व सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आजी माजी सरपंच, पोलीस पाटील आणि गावकरी मंडळींचं मी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेच्या या जयंतीमध्ये सर्वजण सहभाग नोंदवल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
आभार व्यक्त. खरं तर मला इथला मुद्दा असा एक चांगला वाटला की इथं अण्णाभाऊ साठे असतील किंवा सर्व महापुरुष असतील, सर्वांची जयंती सार्वजनिकरित्या धर्मभेदभाव किंवा जातीयता नसून सगळे माणसं सर्व एकत्र येऊन मानवतेचा चष्मा परिधान करून ही जयंती करत आहेत. जातीयतेचा चष्मा इथं फेकून देऊन मानवतेचा चष्मा ह्यांनी परिधान करून लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती करत आहेत. खरंच अभिमान वाटतोय आम्हाला, सर्व समाजातले लोक एकत्र येऊन महापुरुषांची जयंती करतात. जे महापुरुषांना हवं होतं ते या सुगावनगरीमध्ये होते असं आम्हाला वाटतं.
गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.